हे गिरिराजकुमारी, आता भगवंतांच्या अवताराचे दुसरे कारण ऐक. मी त्याची मनोहर कथा विस्ताराने सांगतो, ज्यामुळे जन्मरहित, निर्गुण व रूपरहित अव्यक्त सच्चिदानंद ब्रह्म अयोध्यापुरीचे राजे झाले. ज्या प्रभू श्रीरामांना तू बंधू लक्ष्मणासोबत मुनींसारखा वेश धारण करून वनात फिरताना पाहिले होतेस आणि हे भवानी, ज्यांच्या लीला पाहून सतीच्या शरीरात असताना अशी भ्रमित झाली होतीस की अजूनही तुझ्या त्या भ्रमाचे पटल दूर झालेले नाही, त्या भ्रमरूपी रोगाचे हरण करणारे त्यांचे चरित्र श्रवण कर. त्या अवतारात भगवंतांनी ज्या ज्या लीला केल्या त्या सर्व मी आपल्या बुद्धीप्रमाणे तुला सांगतो. याज्ञवल्क्य म्हणाले, हे भरद्वाज, शंकरांचे वचन ऐकून पार्वती संकोचाने प्रेमपूर्वक हसली. नंतर ज्या कारणाने भगवंतांचा तो अवतार झाला होता त्याचे वर्णन शिव करू लागले. हे मुनीश्वर भरद्वाज, मी ते सर्व तुम्हाला सांगतो, लक्ष देऊन ऐका. श्रीरामांची कथा ही कलियुगातील पापांचे हरण करणारी, कल्याण करणारी आणि फार सुंदर आहे. स्वयंभुव मनु आणि त्याची पत्नी शतरूपा यांच्यापासून मनुष्यांची ही अनुपम सृष्टी निर्माण झाली. या दोघा पतीपत्नींचे धर्म व आचरण हे फार चांगले होते. वेद आजसुद्धा त्यांची प्रशंसा करतात. राजा उत्तानपाद त्यांचा पुत्र होता. त्यांचाच पुत्र प्रसिद्ध हरिभक्त ध्रुव झाला. त्या मनूच्या धाकट्या मुलाचे नाव प्रियव्रत होते. त्याची प्रशंसा वेद आणि पुराणे यांनी केली आहे. तसेच देवहूती ही त्या मनूची कन्या होती. ती कर्दम मुनींची आवडती पत्नी होती. तिने आदिदेव, दीनांवर दया करणारे समर्थ व कृपाळू भगवान कपिल यांना गर्भात धारण केले. तत्वांचा विचार करण्यामध्ये अत्यंत निपुण असलेल्या भगवान कपिल मुनींनी संख्याशास्त्राचे प्रकट वर्णन केले. स्वयंभुव मनूंनी बराच काळ राज्य केले आणि सर्व प्रकारे भगवंतांच्या आज्ञारूप शास्त्रांच्या मर्यादेचे पालन केले. राजप्रासादात राहता राहता म्हातारपण आले, परंतु विषयांबद्दल वैराग्य येत नव्हते. असा विचार करून त्यांच्या मनात अतिशय दुःख झाले की श्रीहरींच्या भक्तीविना जन्म फुकट गेला. आपल्या मुलाला आग्रहाने राज्य दिले आणि स्वतः पत्नीसह वनगमन केले. अत्यंत पवित्र व साधकांना सिद्धी देणाऱ्या तीर्थांमध्ये श्रेष्ठ असलेले नैमिषारण्य प्रसिद्ध आहे. तेथे मुनींचे व सिद्धांचे समुदाय राहतात. राजा मनु आनंदित मनाने तेथे गेला. ते धीर बुद्धीचे राजाराणी वाटेने जाताना असे शोभत होते की जणू ज्ञान आणि भक्ती शरीर धारण करून निघाले आहेत.
जाता जाता ते गोमतीच्या किनारी पोहोचले. त्यांनी आनंदाने निर्मळ जळात स्नान केले. त्यांना धर्मधुरंधर राजर्षी समजून सिद्ध व ज्ञानी मुनी भेटण्यास आले. जेथे जेथे सुंदर तीर्थे होती ती सर्व तीर्थे मुनींनी मोठ्या आदराने मनूंना घडविली. त्यांचे शरीर दुर्बल झाले होते. ते मुनींच्या सारखी वल्कले धारण करीत आणि संत मंडळीत बसून नित्य पुराण श्रवण करीत होते. तसेच द्वादशाक्षरी मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय याचा अत्यंत भक्तिभावाने जप करीत असत. भगवान वासुदेवांच्या चरणकमली राजा राणीचे मन खूप रमले होते. ते पालेभाज्या, फळे व कंदमुळे यांचा आहार घेत आणि सच्चिदानंद ब्रह्माचे स्मरण करीत. नंतर ते श्रीहरींसाठी तप करू लागले आणि मुळे, फळे यांचा त्याग करून फक्त पाण्यावर राहू लागले. जे निर्गुण, अखंड, अनादी आहेत आणि ब्रह्मज्ञानी लोक ज्यांचे चिंतन करतात त्या परमप्रभूंचे आपल्या डोळ्यांनी दर्शन घ्यावे हीच अभिलाषा त्यांच्या मनात निरंतर होती. वेद ज्यांचे नेती नेती अर्थात हेही नाही तेही नाही असे म्हणून निरूपण करतात, जे आनंद स्वरूप उपाधिरहित आणि अनुपम आहे आणि ज्यांच्या अंशाने अनेक शिव, ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू प्रकट होतात, असे महान प्रभू हे सुद्धा सेवकाच्या अधीन आहेत व भक्तांसाठी दिव्य लीला विग्रह धारण करतात. हे जर वेदांनी सत्य प्रतिपादन केले असेल तर आमची अभिलाषा नक्की पूर्ण होईल. अशा प्रकारे जलाचा आहार घेत 6000 वर्षे निघून गेली. नंतर 7000 वर्षे ते वायुभक्षण करून राहिले. त्यानंतर 10,000 वर्षे त्यांनी वायूचा आहारही सोडला आणि दोघे एका पायावर उभे राहिले. त्यांचे अपार तप पाहून ब्रह्मदेव, विष्णू व शिव हे अनेक वेळा मनूजवळ आले. त्यांनी त्या दोघांना अनेक प्रकारे प्रलोभन दाखविले आणि वर मागण्यास सांगितले. परंतु हे परमधैर्यवान राजाराणी आपल्या तपातून विचलित झाले नाहीत. त्यांचे शरीर हाडांचा सापळाच उरले होते, तरीही त्यांना जराही दुःख नव्हते. सर्वज्ञ प्रभूंनी अनन्य गती आश्रय असणाऱ्या त्या तपस्वी राजाराणी यांना निजदास असल्याचे ओळखले. तेव्हा परमगंभीर आणि कृपारूपी अमृताने भरलेली आकाशवाणी झाली की वर मागा. प्रेतालाही जिवंत करणारी ती सुंदर वाणी कानांच्या छिद्रातून जेव्हा हृदयात पोहोचली तेव्हा राजा राणी यांची शरीरे इतकी सुंदर व धष्टपुष्ट झाली की जणू नुकतेच ते घरून आले आहेत. कानांमध्ये अमृतासमान वाटणारे ते शब्द ऐकून त्यांचे शरीर पुलकित आणि प्रफुल्लित झाले. त्यांच्या मनात प्रेम सामावत नव्हते. तेव्हा मनूंनी दंडवत घालून म्हटले, हे प्रभो ऐका, हे प्रभो ऐका, तुम्ही सेवकांच्यासाठी कल्पवृक्ष आणि कामधेनू आहात. तुमच्या चरणधुळीला ब्रह्मा, विष्णू व शिव हे सुद्धा वंदन करतात. तुमची सेवा करण्यास सुलभ असून तुम्ही सर्वांना सुख देणारे आहात. तुम्ही शरणागताचे रक्षक आणि चराचराचे स्वामी आहात. हे अनाथांचे कल्याण करणाऱ्या प्रभो, जर आम्हावर तुमचे प्रेम असेल तर प्रसन्न होऊन असा वर द्या. तुमचे जे स्वरूप शिवांच्या मनात वसते आणि ज्याच्या प्राप्तीसाठी मुनिजन प्रयत्न करीत असतात, जे काकभुशुंडी ऋषींच्या मनरूपी मानस सरोवरात विहार करणारे हंस आहेत, सगुण आणि निर्गुण म्हणून वेद ज्यांची प्रशंसा करतात, हे शरणागताचे दुःख दूर करणारे प्रभू, ते रूप आम्ही डोळे भरून पहावे अशी कृपा करा. राजा राणीचे हे कोमल विनययुक्त प्रेमरसाने ओथंबलेले वचन भगवंतांना फारच आवडले. त्यामुळे भक्तवत्सल कृपानिधान, संपूर्ण विश्वाचे निवासस्थान सर्वसमर्थ भगवान प्रकट झाले. भगवंतांचे नीलकमल, नीलमणी आणि जलयुक्त निळ्या मेघांप्रमाणे कोमल, प्रकाशमय आणि सरस श्यामवर्ण चिन्मय शरीराचे सौंदर्य पाहून कोट्यावधी कामदेवसुद्धा लज्जित होत. त्यांचे मुख शरदातील पौर्णिमेच्या चंद्रासारखे सौंदर्याची परिसीमा होते. गाल आणि हनुवटी फार सुंदर होते. गळा शंखासारखा त्रिरेखायुक्त चढ उतार असणारा होता. लाल ओठ, दात आणि नाक फारच सुंदर होते. त्यांचे हास्य चंद्रकिरणांना लाजविणारे होते. नेत्रांचे सौंदर्य ताज्या कमळाप्रमाणे होते. मनोहर दृष्टी अत्यंत सुंदर वाटत होती. कमानदार भुवया कामदेवाच्या धनुष्याची शोभा हरण करणाऱ्या होत्या. ललाटावर प्रकाशमय तिलक होता. कानांमध्ये मकराकृती कुंडले आणि शिरावर मुकुट शोभत होता. कुरळे व काळे केस असे दाट होते जणू भ्रमरांच्या झुंडी असाव्यात. हृदयावर श्रीवत्स, सुंदर वनमाला, रत्नजडित हार आणि रत्नांची आभूषणे शोभून दिसत होती. सिंहासारखी मान होती. सुंदर यज्ञोपवीत होते. भुजांमध्ये घातलेले दागिनेही सुंदर होते. हत्तीच्या सोंडेप्रमाणे सुंदर बाहू होते. कमरेला भाता आणि हातात धनुष्यबाण शोभत होते. सुवर्णवर्णाचा प्रकाशमय पितांबर विद्युल्लतेला लाजविणारा होता. उदरावर सुंदर तीन वळ्या होत्या.
यमुनेतील भोवऱ्याचे सौंदर्य हिरावून घेणारी नाभी होती. मुनींचे मनरूपी भ्रमर जिथे रमतात त्या भगवंतांच्या चरणकमलांचे वर्णन करता येणे कठीण होते. भगवंतांच्या डाव्या बाजूस त्यांना नित्य अनुकूल असणारी शोभेची खाण अशी जगाची मूल कारणरूप आदिशक्ती जानकी शोभत होती, जिच्या अंशाने गुणांची खाण असलेल्या अगणित लक्ष्मी, पार्वती आणि ब्रह्माणी म्हणजेच त्रिदेवांच्या शक्ती उत्पन्न होतात, तसेच जिच्या भुवयांच्या विलासानेच जगताची रचना होते, तीच भगवंतांची स्वरूपशक्ती श्री सीता श्रीरामांच्या वामांगी होती. सौंदर्याचे सागर असलेल्या श्रीहरींचे रूप पाहून मनु व शतरूपा यांच्या पापण्या स्तब्ध होऊन एकटक पाहत राहिल्या. ते मोठ्या आदराने ते अनुपम सौंदर्य पाहत होते आणि पाहून त्यांचे मन तृप्त होत नव्हते. आनंदाच्या अतिरेकामुळे ते दोघे देहभान विसरून गेले. आपल्या हातांनी भगवंतांचे चरण धरून त्यांनी दंडवत लोटांगण घातले. कृपाराशी प्रभूंनी आपल्या करकमलांनी त्यांच्या मस्तकाला स्पर्श केला आणि त्यांना त्वरित वर उठविले. कृपाराशी प्रभूंनी आपल्या करकमलांनी त्यांच्या मस्तकाला स्पर्श केला आणि त्यांना त्वरित वर उठविले. नंतर कृपानिधान भगवान म्हणाले, मी मोठा उदार असून अत्यंत प्रसन्न झालो आहे, म्हणून तुमच्या मनाला वाटेल ते मागा. प्रभूंचे बोलणे ऐकून राजा दोन्ही हात जोडून धैर्यपूर्वक कोमलवाणीने म्हणाला, हे नाथ, तुमच्या चरणकमलांच्या दर्शनाने आता आमचे सर्व मनोरथ पूर्ण झाले आहेत. तरीही मनात एक मोठी लालसा आहे. ती पूर्ण होणे सोपीही आहे आणि कठीणही आहे, त्यामुळे बोलून दाखविता येत नाही. हे स्वामी, ती पूर्ण करणे तुम्हाला सहज शक्य आहे, परंतु मला स्वतःच्या दैन्यामुळे ती फार कठीण वाटते. ज्याप्रमाणे एखादा दरिद्री कल्पवृक्ष मिळाल्यावरही अधिक द्रव्य मागण्यास संकोच करतो, कारण तो कल्पवृक्षाचा प्रभाव जाणत नाही, त्याप्रमाणेच माझ्या मनात संशय येत आहे. हे स्वामी, तुम्ही अंतर्यामी आहात, म्हणून तुम्ही माझे मनोगत जाणताच, तरी ते पूर्ण करा. भगवान म्हणाले, हे राजा, निसंकोचपणे माझ्याकडे माग, तुला देता येणार नाही असे काहीही माझ्यापाशी नाही.
राजा म्हणाला, हे दानशूर शिरोमणी, हे कृपानिधान, हे नाथा, मी मनातले खरेखुरे सांगतो की मला तुमच्यासारखा पुत्र हवा. आपल्यापासून काय लपवायचे? राजाचे प्रेम पाहून आणि त्याचे अमोल बोल ऐकून करुणानिधान भगवान म्हणाले, ठीक आहे हे राजन, मी स्वतःसारखा दुसरा कुठे जाऊन शोधू, म्हणून मी स्वतःच तुमचा पुत्र होईन. शतरूपेने हात जोडलेले पाहून भगवंत म्हणाले, हे देवी, तुझी जी इच्छा असेल ती मागून घे. शतरूपा म्हणाली, हे नाथा, चतुर राजांनी जो वर मागितला आहे, हे कृपाळू, तोच मला अतिशय आवडला. परंतु हे प्रभू, आमच्याकडून थोडा अतिरेक होत आहे. तरीही भक्तांचे हित करणारे हे प्रभू, तुम्हाला हे आमचे धार्यष्ट्य बरेच वाटत आहे. तुम्ही ब्रह्मदेव इत्यादींचे पिता, जगाचे स्वामी आणि सर्वांचे मन जाणणारे ब्रह्म आहात. असे असल्यामुळे मनात संदेह येतो. तरीही प्रभूंनी जे म्हटले तेच प्रमाण होय. मी तर असे मागते की हे नाथ, तुमचे जे भक्त आहेत ते जे अलौकिक अखंड सुख प्राप्त करतात आणि त्यांना जी परमगती मिळते, हे प्रभो, तेच सुख, तीच गती, तीच भक्ती, तुमच्या चरणीचे तेच प्रेम, तेच ज्ञान आणि तीच राहणी कृपा करून आम्हाला द्या. राणीची कोमल, गूढ आणि मनोहर अशी उत्कृष्ट वाणी ऐकून कृपासागर भगवान कोमल शब्दांत म्हणाले, तुझ्या मनात जी काही इच्छा आहे ती सर्व मी पूर्ण केली, यात कोणताही संशय बाळगू नकोस. हे माते, माझ्या कृपेने तुझे अलौकिक ज्ञान कधी नष्ट होणार नाही. तेव्हा मनूने भगवंतांच्या चरणांना वंदन करून म्हटले, हे प्रभो, माझी आणखी एक विनंती आहे. जसे पुत्रावर पित्याचे प्रेम असते तसेच माझे तुमच्या चरणी प्रेम राहो. याबद्दल मला कोणीही कितीही मूर्ख का समजेना. ज्याप्रमाणे मण्याविना साप व पाण्याविना मासोळी राहू शकत नाही, त्याप्रमाणे माझे जीवन तुमच्या विना न राहो. असा वर मागून राजाने भगवंतांचे चरण धरले. तेव्हा दयानिधान भगवंत म्हणाले, असेच होवो. आता तुम्ही माझ्या आज्ञेने देवराज इंद्राच्या राजधानीत अर्थात अमरावतीत जाऊन राहा. हे राजा, तेथे स्वर्गात पुष्कळसे भोग भोगल्यावर व काही काळ लोटल्यावर तू अयोध्येचा राजा होशील. तेव्हा मी तुझा पुत्र होईन. स्वेच्छानिर्मित मनुष्यरूप घेऊन मी तुझ्या घरी प्रकट होईन. हे राजा, मी आपल्या अंशांसह देह धरून भक्तांना सुख देणारी लीला करीन.
मोठे भाग्यशाली मनुष्य आदराने जी चरित्रे ऐकून ममता आणि मद यांचा त्याग करून भवसागर तरून जातील. जग उत्पन्न करणारी आदिशक्ती ही माझी स्वरूपभूत मायासुद्धा अवतार घेईल. अशा प्रकारे मी तुझी अभिलाषा पूर्ण करीन. हे माझे वचन त्रिवार सत्य आहे, असे म्हणून कृपानिधान भगवान अंतर्धान पावले. ते राजा राणी भक्तांवर कृपा करणाऱ्या भगवंतांना हृदयात धारण करून काही काळ आश्रमात राहिले. नंतर यथासमय त्यांनी सहजपणे यातनेविना शरीर सोडले आणि इंद्राच्या अमरावतीत जाऊन वास केला. याज्ञवल्क्य म्हणतात, हे भरद्वाज, हा अत्यंत पवित्र इतिहास शिवांनी पार्वतीला सांगितला होता. आता श्रीरामांनी अवतार घेण्याचे दुसरे कारण ऐका.